351 मध्ये.
तुम्हाला मोंडा बिंडा काही दिला नाही त्याच्यासाठी.
मी काय तुम्हाला 351 मध्ये जायचं का?
तुम्हाला डायरेक्ट आहे ना खाली करायचा माल दाखवलाय.
मी तुम्हाला प्रश्न काय तुम्हाला 351 मध्ये जायचं.
आहे तो असं आहे ना, असं खाली होणार.
अहो ते जाऊ द्या, कसं आहे असं 300
पूरा पलटी मोड अच्छा दिखता रहता है.
वो इसीलिए ही बोल रहा हूँ मैं इधर जो बोल रहा हूँ ना वो सही बोल रहा हूँ, लेकिन उधर जाके क्या है, पूरे मार्केट में वो आदत हो गई.
हाँ, मंडल का तो मतलब नहीं है ना.
राहिले काय भाव मागू राहिले?
180.
180. रिटर्न झालं का?
सगळ्यांचं नुकसान व्हायला थोडाफार धागा आहेच, तेच व्यापाऱ्याला निमित्त लागत असं आहे ना.
शेतकरी भवन, हा उधर
पण तरी आम्ही 50 कॅरेट
बरोबर आहे तुमचं.
या साईडला
माग 11 कॅरेट शॉर्टिंग करून आणलं होतं बदला.
एक नंबर गाळा आहे. इकडं तोंड आहे का?
शॉर्टिंग करून
काय लावायचं शेवट, काय लावायचं? 400. अहो अण्णा, तुम्हाला मोकळा मोकळा दाखवा, अजून दोन चार दाखवू शकतो आम्ही, असं काहीच नाही.
अशी परिस्थिती आहे सध्या शेतकऱ्यांची, तुम्ही बघू शकता.
आहे तो माल खाली करायचा बा तुमच्या डोळ्यापुढे देईल मी.
मागेल भावात आहे, तुम्ही म्हणता मागेल 351 मध्ये जायचं का?
मोंडा बिंडा काहीच नाही तुम्हाला.
मागेल भावात आहे 351 मध्ये.
तुम्हाला मोंडा बिंडा काहीच दिला नाही त्याच्यासाठी.
मी काय तुम्हाला 351 मध्ये जायचं का?
तुम्हाला डायरेक्ट आहे ना खाली करायचा माल दाखवलाय.
मी तुम्हाला प्रश्न काय तुम्हाला 351 मध्ये जायचं.
आहे तो असं आहे ना, असं खाली होणार.
अहो ते जाऊ द्या, कसं आहे असं 351 मध्ये जायचं तुम्हाला?
काय करायचं
येस नो असेल तर वर सांगा.
काय भाव?
पूरा पलटी मोड अच्छा दिखता रहता है.
वो इसीलिए ही बोल रहा हूँ मैं इधर जो बोल रहा हूँ ना वो सही बोल रहा हूँ, लेकिन उधर जाके क्या है, पूरे मार्केट में वो आदत हो गई.
मतलब नहीं है ना.
20 रुपए 10 रुपए कम, वो इधर ही कर लो, कुछ करना है क्या है, आने जाने में किसान को ये हो जाता परेशान. ये 45 झाली, ठीक ठीक लावून द्या. खाली व्हायचा भाव आहे का पण हा? हे बा, तुम्हाला इमानदारी सांगतो, मराठी समजत नाही, इमानदारी सांगतो.
त्यांच्या बरोबर जायचं, तिथं जाऊन ये ना कसा माल परत कसं आहे पद्धती.
हा जर खाली व्हायचा भाव असेल तर काही अडचण नसेल, आणि हा जर नसेल तर 201 लावा तिकडे जाऊन मला, म्हणजे ते कमी होणार तर हा भाव लागल फिक्स.
हा ते काय करते, ते पावती देते, तिथं जाऊन ते
परत चिडल्याला ती सवय राहते गाड्यावर जाणार आहे.
हा ये ना एक एक्सपोर्टच्या गाडी बरोबर तुम्ही जायचं, तिथं जाऊन पूर्ण शूटिंग करायचं.
चला, काय भाव मागितला तुमचा?
हा
काय भाव मागितला?
आम्ही 431 रुपयाने पावती दिली एक्सपोर्टला MM वाले, तिथं जाऊन तो 335च खाली झाला.
पलटी करायचा सांगा त्याला. यायला जायला लय परेशान होतो. जो आने जाने में जो है ना उधर है गाला
आता पावसानं सगळ्यांचं नुकसान व्हायला थोडाफार धागा आहेच, तेच व्यापाऱ्याला निमित्त लागत असं आहे ना.
शेतकरी भवन, हा उधर
पण तरी आम्ही 50 कॅरेट
बरोबर आहे तुमचं.
या साईडला
माग 11 कॅरेट शॉर्टिंग करून आणलं होतं बदला.
एक नंबर गाळा आहे. इकडं तोंड आहे का?
शॉर्टिंग करून आलं तरी प्रॉब्लेम. हा तो बदला 30 रुपयाने खाली गेला आता इतक्यातच खाली.
हे नाव राहील ना पहिली गल्ली का दुसरी?
म्हणजे 400च्या पावत्या देऊन तरी कमी करू राहिले.
2 नंबर.
काय भाव मागू राहिले? काय भाव मागू राहिले?
180.
180. रिटर्न झालं का?
180 रुपये.
मार्केटला सध्या जास्त गर्दी का झालेली आहे, नेमकं काय कारण आहे? या ठिकाणी तुम्ही बघू शकता व्यापारी माल घेऊ राहिले मित्रांनो. ही संध्याकाळची 6चे इकडं बघू शकता, ही व्यापारी माल घेऊ राहिले मित्रांनो. पण जो काही माल घेत आहे हा 201, 151 किंवा 250 याच रेंजमध्ये घेते, 250च्या आतच आहे आर्यमान मित्रांनो. कारण काय आहे, माल पुढं जात नाही काय, गर्दी का वाढली? याचं कारण एवढंच आहे की पुढं माल नाही जाऊ राहिलं मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जी काही गर्दी भरपूर प्रमाणात झालेली आहे, 7-8 लाईनी लागायला लागलेल्या आहे, अर्ध मार्केट भरायला लागलेले आहे, पण व्यापाऱ्यांचं उठाव नाही. याचा कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव यांनी लक्ष दिलं पाहिजे का टोमॅटोला भाव का नाही, जेणेकरून आजच्या रोजीला टोमॅटो 150, 200, 300 रुपये आर्यमान विकत आहे, सावो 200, 250, 300 आणि गोल्टी 30-50 रुपये विकू राहिली. या ठिकाणी आर्यमान अतिशय चांगला माल होता मित्रांनो. हा माल तुम्ही बघू शकता, साधारणपणे 200 रुपयाच्या आतच मागितलेले होते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, हा एक आर्यमान माल आहे मित्रांनो, 151 रुपये मागितलेला आहे.
परत येशील का पण मार्केट पाहून?
अतिशय वाईट परिस्थिती पिंपळगाव मार्केटची झालेली आहे. आपण परत एकदा एक सर्वे केला मित्रांनो, काय पोझिशन आहे काय नाही, तर गाड्या लोडिंगचं काम चांगल्या प्रमाणात चालू आहे.
पाच लाईन
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपण काही गाळे चेक केले तर चांगल्या प्रमाणात गाड्या खाली होत्या आहे, पण टोमॅटोला भाव का भेटत नाही?
बाकीचे माल घेत.
तर आम्ही जे काही व्यापाऱ्यांशी बोलणं केलं, मी व्यापाऱ्याशी बोललो, व्यापाऱ्याचं म्हणणं का माल एक टाईम आलेला आहे सगळीकडून, एवढी 7-8 दिवस मार्केट शक्यता ह्याच रेंजमध्ये राहणार आहे. 7-8 दिवसांनी 100 रुपयांनी वाढ होईल अशा प्रमाणामध्ये तुम्ही बघू शकता. गाळ्यांमध्ये पॅकिंग चालू आहे मित्रांनो, पण माल काही एवढा घेतलेला नाही. अजून पण काही गाळे रिकामे आहे, काही व्यापारी अजून पण आलेले नाही मित्रांनो, किंवा काही व्यापारी अजून पण माल घेऊन नाही राहिले. साधारणपणे एवढ्या 5 ते 6 दिवसात शक्यता आहे. साधारणपणे मार्केट जास्त नाही, पण 250 ते 300 रुपये रेग्युलरपणे विकायला लागेल. लई जे काही आज डाऊन झालेलं आहे आज 30 ऑगस्टला, तर अशा प्रमाणात नाही. आणि ह्या प्रमाणात तुम्ही संध्याकाळची पोझिशन बघू शकता. जो काही ज्यूसचा माल आहे मित्रांनो, 30 रुपये कॅरेटने अशा प्रमाणात खाली केलेला आहे, 30-40 रुपये कॅरेट, 30-40 रुपये.
हे कोणते लोकलवाले?
अतिशय वाईट परिस्थिती झालेली आहे शेतकऱ्यांची, जेणेकरून मागच्या वर्षाचा दुष्काळ आणि ह्या वर्षाचा पावसाळा, चांगलं झिमझिम पावसाने चांगल्या प्रमाणात शेतकऱ्यांचा मालाची नासडी झालेली.
ज्यूसवाले का? हे आज पूर्ण लागा ना.
तर कोणाला काही अडचण आली असेल मित्रांनो पिंपळगाव मार्केटला, तर आपल्याला तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये खाली नंबर शेअर करा, आपण 100% त्यांना कॉल करून प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. आणि काही टोमॅटो विकायला अडचण आली तर आपल्याला तुमचा नंबर कमेंटमध्ये करा, मी 100% तुम्हाला संपर्क करेल. अशा पद्धतीने पिंपळगाव मार्केटचं ही अवस्था आजच्या रोजीला झालेली आहे 30 ऑगस्टला.
बाहेर निघायचंय ना? सरळ डायरेक्ट.
शेतकऱ्यांच्या मनातील भावना तुम्ही ऐकलेल्या आहे. नुसते बाजारभाव दाखवून काही उपयोग नाही मित्रांनो, नेमकं शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे ते बा. आता बाजार उतरले याच्यावर पण व्हिडिओ बनवत चला. माझ्या बाकीच्या मित्रांना एक संदेश आहे आणि त्याच्यात लवकरात लवकर व्हिडिओ तुम्ही हा शेअर करा मित्रांनो. जेवढ्या शेतकऱ्यांना लवकर लवकर शेअर कराल तेवढ्यात लवकरात लवकर आपल्याला थोडीफार बाजारभाव वाढण्याची मदत होईल किंवा हे होईल. संध्याकाळची पोझिशन बघू शकता या ठिकाणी किती गाड्या लागलेल्या आहे, जेणेकरून टोमॅटोची नॉर्मल प्रमाणात आवक वाढली पण रेटमध्ये एवढी घसरण झाली नव्हती पाहिजे मित्रांनो. अशा पद्धतीने हे 30 ऑगस्टचं बाजारभाव आहे मित्रांनो. असा आपण एक सर्वे केलेला आहे. कृषी उत्पन्न पिंपळगाव बाजार समितीने टोमॅटोच्या उत्पादक शेतकऱ्यांकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे हीच विनंती.
अशा प्रकारे आज पूर्णपणे मार्केट हे उतरलेलं आहे.
आणि कोणी शेतकऱ्यांना काही अडचण मदत लागली तर मला तुमचा नंबर कमेंट करा. मी 100% पिंपळगाव मार्केटला असतो मित्रांनो. 2 ते 3 दिवसातून तुम्हाला 100% येऊन तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करायचा आपण प्रयत्न करू. धन्यवाद.